रूपामध्ये जगत जननी मातेला शंकर प्रगत प्राप्त व्हावे आणि भगवान शिव त्या ठिकाणी भगवती परम परमेश्वरी भगवान शिवांना प्राप्त होते. आणि नारद मुनी त्या ठिकाणी सांगतात की कठोर शंकट परितां प्रदायन प्राप्तता यदस्यं तपवल्लतम साधका शिवभक्ती प्रदायन. साधकाला शिवाला जर प्राप्त करायचं असेल तर भगवान शिवाची कठोर परीक्षा सुद्धा द्यावी लागते. जेवढे भगवान शिव आपल्यावरती प्रेम करतात, जेवढी कृपा करतात, त्याच्यापेक्षा जास्त भगवान शिव परीक्षा सुद्धा घेतात. माता पार्वतीच्या अनेक परीक्षा घेतल्या, एवढ्या परीक्षा घेतल्या, त्या सगळ्या परीक्षा भगवान शंकराने घेतलेल्या मातेने पूर्णपणे निष्ठेने परिपूर्ण केल्या आणि मग भगवान शंकराने मातेचा स्वीकार केला. आता या ठिकाणी दक्ष प्रजापती जे होते, जे मातेचं कन्यादान करू शकले नाही, तर या ठिकाणी हेमावंत राजा मेनावती माता यांच्यासह काशी नगरीमध्ये जगत जननी माता जातात. जगत जननी माता गेल्यानंतर सांगतात की काशी नगरीमध्ये दक्ष प्रजापती नावाचे जे महात्मा आहे, दक्ष प्रजापती जे आहेत ते मणकर्णिका घाटावरती काशी नगरीमध्ये तप साधना करताय, भगवान शिवाला तप करताय आणि भगवान शिवाची तप साधना करताय. तप करताय म्हटल्यानंतर त्या ठिकाणी स्वतः भगवती जगत जननी माता पार्वती जाते आणि पार्वती माता गेल्यानंतर त्या ठिकाणी दक्ष प्रजापतीला स्वतः सांगते की तुम्ही आमच्या हेमावंत नगरीमध्ये माता मेनावती यांच्याकडे तुम्ही एक दिवस.